मुक्त करा, मुक्त करा, बौद्ध विहार मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा, महाबोधी विहार मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा, महाबोधी विहार ब्राह्मण मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा, महाबोधी विहार मुक्त करा, महाबोधी विहार मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा, महाबोधी विहार ब्राह्मण मुक्त करा, महाबोधी विहार मुक्त करण्याकरता महाराष्ट्रातील अमरावती शहरामध्ये बौद्ध समाजाचा विशाल मोर्चा जिल्हा कचेरीवर जात आहे. मुक्त करा, मुक्त करा, महाबोधी विहार ब्राह्मण मुक्त करा, महाबोधी विहार ब्राह्मण मुक्त करण्याकरिता अमरावती शहरामध्ये सर्व राजकीय पक्ष आणि बौद्ध महासभा तसेच तमाम बौद्ध संघटनांतर्फे विशाल मोर्चा जिल्हा कचेरीवर जात आहे. महाबोधी विहार ब्राह्मण मुक्त करण्याकरिता हा विशाल मोर्चा जिल्हा कचेरीवर जात आहे. मुक्त करा, मुक्त करा, महाबोधी विहार ब्राह्मण मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा, महाबोधी विहार ब्राह्मण मुक्त करण्याकरिता हा विशाल मोर्चा अमरावती जिल्हा कचेरीवर जात आहे. मुक्त करा, मुक्त करा, महाबोधी विहार मुक्त करण्याकरिता, महाबोधी विहार ब्राह्मण मुक्त करण्याकरिता अमरावती शहरामध्ये हा विशाल मोर्चा जिल्हा कचेरीवर जात आहे.
मुक्त करा, मुक्त करा, महाबोधी विहार मुक्त करा. बुद्धगया येथील महाबोधी विहार मुक्त करण्याकरिता अमरावती शहरामध्ये हा विशाल मोर्चा जिल्हा कचेरीवर जात आहे.
बौद्ध विहार मुक्त झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. महाबोधी विहार मुक्त करण्याकरिता अमरावती शहरामध्ये तमाम बौद्ध नागरिकांचा हा विशाल मोर्चा जिल्हा कचेरीवर जात आहे. महाबोधी विहार ब्राह्मण मुक्त करण्याकरिता हा विशाल मोर्चा अमरावती जिल्हा कचेरीवर जात आहे. मुक्त करा, मुक्त करा, महाबोधी विहार मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा. अमरावती शहरामध्ये बुद्धगया येथील बौद्ध विहार मुक्त करण्याकरता, ब्राह्मण मुक्त करण्याकरता हा विशाल मोर्चा अमरावती जिल्हा कचेरीवर जात आहे.